नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाचे एकूण दोन लेग समाप्त झाले आहेत, म्हणजे दोन सिटीमधल्या मॅचेस ह्या झाल्या आहेत. आता तिसरी सिटीमध्ये मॅचेस सुरू होणार आहे, ती म्हणजे आपल्या पुणेमध्ये. एकूण हे दोन लेगमध्ये एकूण अशा बावीस मॅचेस झाल्या. त्या बावीस मॅचेसमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारे कोणते खेळाडू आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर त्यानंतर पंधरा डिसेंबरपासून आपल्या पुणेमध्ये मॅचेस होणार आहेत, म्हणजे आपल्या पुणेरी पलटणच्या मॅचेस पण खूपच जास्त होणार आहेत. तर आपण ते पण काहीतरी त्याच्याविषयी काहीतरी इन्फॉर्मेशन येत असेल तर ती पण आपण कव्हर करूया. त्याच्यानंतर या दोन्ही लेगमधल्या म्हणजे पूर्ण बावीस मॅचेसमधले सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारे खेळाडू कोणते आहेत, टॉप टेन खेळाडू आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर एकूण अशा या बावीस मॅचेसच्या याच्यामध्ये दहा नंबर आहे तो म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू, तो म्हणजे अजिंक्य पवार. अजिंक्य पवार हा तमिळ थलावासकडून खेळतो. तो फक्त तमिळ थलावासकडून तीन मॅचेस खेळला आहे. त्या तीन मॅचेसमध्ये त्याने एकूण तीस रेड पॉईंट घेतले आहेत. अजिंक्यने त्या एक मॅचेसमध्ये खूपच जास्त चांगलं प्रदर्शन दाखवलं होतं, त्याच्यामुळे त्याचे खूपच चांगला स्कोअर हा झालेला आहे. नंतर नंबर नऊवर येतो तो म्हणजे सचिन तन्वर. सचिन तन्वर हा पटना पायरेट्सचा खेळाडू आहे. त्याने फक्त तीनच मॅचेस खेळल्या आहेत. त्याने सुद्धा तीन मॅचेसमध्ये बत्तीस पॉईंट घेतले आहेत. नंबर आठवर येतो तो म्हणजे प्रदीप नरवाल. प्रदीप नरवालने चार मॅचेस खेळल्या आहेत. त्या चारमध्ये त्याने एकूण तेहतीस रेड पॉईंट घेतले आहेत. नंबर सातवर येतो तो म्हणजे या सीझनचा सगळ्यात महागडा खेळाडू, तो म्हणजे पवन सेहरावत. पवन सेहरावतने चार मॅचेस खेळले आहेत. त्या चारमध्ये त्याने एकूण एकोणचाळीस रेड पॉईंट घेतले आहेत. आणि नंबर सहावर येतो तो म्हणजे सुरेंदर गिल. सुरेंदर गिल हा युपी योद्धाचा खेळाडू आहे. तो एक युपीचा सेकंड म्हणून रेडर आहे, पण त्याने सुद्धा खूपच चांगलं प्रदर्शन हे दाखवले आहे. त्यांनी सुद्धा चार मॅचेस खेळले आहेत. त्याच्यामध्ये एकूण त्याने बेचाळीस रेड पॉईंट घेतले आहेत. नंबर पाचवर येतो तो म्हणजे नवीन कुमार एक्सप्रेस. नवीन कुमार हा दबंग दिल्लीचा कॅप्टन आहे. त्यांनी दबंग दिल्लीसाठी फक्त तीनच मॅचेस खेळले आहेत. त्या तीन म्हणजे त्याने एकूण बत्तीस रेड पॉईंट घेतले आहेत. नंबर चारवर येतो तो म्हणजे मागच्या सीझनचा टॉप खेळाडू, तो म्हणजे अर्जुन देसवाल. अर्जुन देसवाल हा जयपूर पिंक पॅथर्स कडून खेळतो. जयपूरकडून त्याने या चार मॅचेस खेळल्या आहेत. या चार मॅचेसमध्ये त्या त्याने एकूण बेचाळीस रेड पॉईंट घेतले आहेत. नंबर तीनवर येतो तो म्हणजे मनिंदर सिंग. मनिंदर सिंगने सुद्धा चार मॅचेस खेळल्या आहेत आणि या चार मॅचेसमध्ये त्याने एकूण पंचेचाळीस रेड पॉईंट घेतले आहेत. आणि नंबर दोनवर येतो तो म्हणजे युवा रेडर, तो म्हणजे सोनू जागलान. सोनू जागलान हा गुजरातकडून खेळतो. त्यांनी गुजरातकडून एकूण पाच मॅचेस खेळल्या आहेत. त्या पाच मॅचेसमध्ये त्याने एकूण सेहेचाळीस रेड पॉईंट घेतले आहेत. आणि नंबर एकवर येतो तो म्हणजे भरत हुड्डा. भरत हुड्डा याने एकूण सहा मॅचेस खेळल्या आहेत, कारण की त्यांचा हा होम लेग चालू होता म्हणून त्यांना खूपच जास्त मॅचेस खेळायला चान्स भेटला. त्याने एकूण या सहा मॅचेसमध्ये एकूण पंचावन्न रेड पॉईंट घेतले आहेत आणि भरत हुड्डा या लिस्टमध्ये टॉपला आहे. तर अशी ही लिस्ट तुम्हाला दिसत आहे. याच्यामध्ये कोणता खेळाडू आहे जो सगळ्यात टॉपला राहणार आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ असेच आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.